नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ज्येष्ठांच्या पेन्शनधारकांच्या तक्रारीकडे केंद्र सरकारचे दुर्लक्ष. बनवारीलाल पुरोहित विद्यालय मंदिरमध्ये ई ग्रंथालयाचे उद्घाटन. सीईटी एंट्रन्स एक्झाममध्ये पीसीबी आणि पीसीएम ग्रुपमध्ये आघाडी. या बातम्या बघत रहा कनक खुशीवर डॉक्टर अतुल लामसुंगेकडून. आपण जर KANAK KHUSHI NEWS चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ईपीएस 95 समन्वय समितीने देशभरातील ईपीएस 95 कर्मचारी पेन्शनधारकाच्या गंभीर तक्रारीकडे केंद्र सरकार, कामगार व रोजगार मंत्रालय सातत्याने दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप केलेला आहे. ईपीएस 95 पेन्शनधारकाच्या न्याय मागण्याबाबतची सविस्तर याचिका राष्ट्रपतीकडे सादर करण्यात आली होती. राष्ट्रपती भवनाने ही याचिका कारवाईसाठी कामगार मंत्रालयाकडे पाठवली, मात्र त्यावर मंत्रालयाकडून कोणताही प्रतिसाद देण्यात आलेला नाही. याबाबत 24 सप्टेंबर 2024 आणि 11 जानेवारी 2025 रोजी मंत्रालयाला स्मरणपत्र पाठवण्यात आले. तसेच 29 नोव्हेंबर 2025 रोजी पंतप्रधानांकडेही निवेदन देण्यात आले, तरीही प्रश्न प्रलंबित असल्याचे संघटनेचे म्हणणे आहे. दरम्यान कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे ईपीएसओ 2004पासून आतापर्यंत 6 बेकायदेशीर परिपत्रके जारी करून ईपीएस 95 अंतर्गत उच्च पेन्शन योजनेची अंमलबजावणी रोखण्याचा गंभीर आरोप यावेळी करण्यात आला. सीईटी अर्ज नोंदणीला सुरुवात झाली असून एमबीएपेक्षाही बीएडसाठी जास्त नोंदणी झालेली आहे. त्याचप्रमाणे पीसीएम आणि पीसीबी आघाडीवर आहे. सीईटी प्रक्रियेतील अर्ज नोंदणीच्या ताजा आकडेवारीनुसार तांत्रिक शिक्षण विभागातील एमएचटी सीईटी पीसीएम आणि एमएससीईटी पीसीबी या गटाची यंदा आघाडी घेतल्याचे समोर आलेले आहे. दोन्ही गटामध्ये मिळून सर्वाधिक अर्ज दाखल झालेले असून अभियांत्रिकी, वैद्यकीय अभ्यासक्रमाबाबत विद्यार्थ्यांनी पसंती कायम असल्याचे या आकडेवरून दिसत येत आहे. अभियांत्रिकी, फार्मसी अशा अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी आवश्यक असलेले पीसीएम आणि पीसीबी गटाच्या एमएससीईटी 35,682 अर्ज प्रक्रियेत असून 1,20,795 अर्ज शुल्क भरून निश्चित झालेले आहे. या परीक्षेसाठी 2856 विद्यार्थ्यांनी अर्ज दाखल केलेले आहे. एलएलबी 3 वर्ष यासाठी 7502, एलएलबी 5 वर्ष 2837, बीएडसाठी 8668, तर एमसीएसाठी 3977. भगवानदास पुरोहित विद्या मंदिर आष्टी येथे ई ग्रंथालयाचे उद्घाटन नॅशनल अकॅडमी ऑफ डिफेन्स प्रोडक्शनचे मुख्य संचालक डॉक्टर जे.पी. दास यांच्या शुभ हस्ते ग्रंथालयाचे उद्घाटन झाले. भारतीय विद्या भवनचे अध्यक्ष राजेंद्र पुरोहित, अंजली पुरोहित आणि सहसंचालक टी.एल. राजा उपस्थित होते. विद्यार्थी आणि शिक्षक यांना डिजिटल ग्रंथालयात सहकार्य करण्यासाठी ई ग्रंथालय तयार करण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांना वाचन, अभ्यास आणि डिजिटल साक्षरतेसाठी 48 कॉम्प्युटर्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. यामुळे विद्यार्थ्यांना ई बुक्स, संदर्भ साहित्य, शब्दकोश आणि शिक्षणविषयक पोर्टलही उपलब्ध होणार आहेत. दीक्षा आणि स्वयं यासारखे पोर्टल देखील विद्यार्थ्यांना बघता येणार आहेत. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.